एकीकडं Amit Shah आंच्या संसदेतील वक्तव्याचा निषेध देशभर सुरू असताना latur येथील ambedkar पार्कमध्ये आमदार अमित देशमुख, खासदार डॉक्टर काळगे हेही निषेध आंदोलनात सहभागी झाले होते. पण खासदार डॉक्टर काळगे मनातून निषेध व्यक्त करत होते का, हा प्रश्न उपस्थित झालाय. कारण जिथं आजपर्यंत कोणीही चप्पल बूट घालून गेलं नाही, खुद्द अमित देशमुख यांच्या पायात चप्पल नाही, तिथं खासदार काळगे बूट घालून उभे आहेत. अनुसूचित जातीतून निवडून आले तरी काळगे स्वतःला मागासवर्गीय समजत नाहीत, हे त्याचं आणखी एक मूर्तिमंत उदाहरण. मग त्यांना मागासवर्गीयांच्या समस्या, अडचणी, भावना कशा कळतील? त्यांच्या या कृतीमुळे आंबेडकरी जनतेत संताप व्यक्त केला जातो आहे. Amit Shah चं वक्तव्य आणि डॉक्टर काळगेंची कृती अगदी सारख्याच असल्याचं बोललं जात आहे. खासदार डॉक्टर काळगे त्यांच्या या कृतीबद्दल आंबेडकरी समुदायाची माफी मागतील का, असा सवालही आंबेडकरी जनतेतून विचारला जातो आहे. Bureau report, News Maharashtra Today, Latur.